नमस्कार मंडळी, अगदी पाणीपुरी ज्याप्रमाणे प्रत्येकाला आवडते ना, तसा हा चाट प्रत्येकाला आवडून एवढा टेस्टी आणि चवदार बनतो. माझ्या घरी तर सर्वांना खूपच आवडतं. अगदी एक प्लेट भरून पण मन भरत नाही, अगदी दोन दोन प्लेट भरून खातात. तर चला, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मधुमक्कापासून एकदम सुंदर असा चटपटीत चाट बनवणार आहे. तर त्याला काय करायचं, सुरुवातीला मक्काच्या कणसाचे दाणे काढायचे आहे. त्यासाठी काय करायचं, हाताने न काढत बसता अगदी चाकूच्या साहाय्याने झटपट पद्धतीनुसार करायचे. खूप सोपे जातात. अगदी चाकूने केले ना तर 2च मिनिटात पूर्ण कणसाचे दाणे तयार होतात. बघा, मी अगदी 2च मिनिटात पूर्ण 3 कणीस किमान मी कट केलेले होते आणि 3 कणसामध्ये एवढे दाणे मी काढून घेतलेले आहे. आता लगेचच आपण 2 कांदे घेऊया, एक टोमॅटो घ्यायचा, कांदा आणि टोमॅटो बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आवडीनुसार कमी जादा प्रमाण तुम्ही कांदा टोमॅटोचे करू शकतात, पण साधारण 3 कणसाला 2 कांदे, 1 टोमॅटो आणि एवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्या साहित्यात आज आपण चाट बनवणार आहे. तर एक कढाई घेतली आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलं, लगेच कांदा टाकून घेतला, असं थोडंसं असा परतून दिला. त्यानंतर टोमॅटो टाकले, कोथिंबीर टाकून घेतली आणि जे आपण मक्काचे दाणे काढलेले होते ते टाकून घेतलेलं आहे. ही मक्का अगदी गुलछटपणा यामध्ये असतो ना, खायला खूप चवदार लागते, त्यामुळे मधुमक्काच वापरा शक्यतो चाट बनवायच्या वेळेला. चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व मिश्रण एकत्र तयार करून घेतलं. एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला ही मक्का शिजून घ्यायची आहे. तर त्यासाठी छान शिजण्यासाठी आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे मक्काचा जो दाणा आहे ना तो एकदम मऊसूत असा तयार होतो. तर पूर्ण पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपण शिजून देणार आहे. तर पूर्ण पाणी आता आटलेलं होतं आणि त्यानंतर मी झाकण काढलं तर एकदम मऊसूत अशी मक्का तयार झालेली होती. वास पण एकदम मस्त येतो आणि मीठ जे आपण अगोदर टाकलेलं होतं ते दाण्या दाण्यामध्ये जाऊन त्याची चव अजूनच भारी तयार होते. तर यानुसार आता पूर्ण मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याला अजून छान टेस्टी करण्यासाठी काय करायचं ते पुढील प्रमाणे आपण बघणारच आहे, पण मक्का एकदा चेक करून बघायची छान शिजलेली आहे की नाही. आता मक्का छान शिजलेली होती म्हणून आता त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे. ही जी मक्का आहे ना ती पचायला पण सोपं जातं आणि चव पण भारी लागते. 1 चमचाभर लाल तिखट घातलेला, आवडीनुसार कमी जादा प्रमाण तुम्ही करू शकतात लाल तिखटाचे. तर त्यासोबत अजून एक भन्नाट लागणारी गोष्ट ती म्हणजे चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकला की थोडीशी आंबटपणा, थोडंसं तिखटपणा आणि मक्काचा जो गुलछटपणा असतो ना तो गोड आंबट तिखट जे टेक्चर होतं ना एकदम भारी लागतं बघा.
तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. माझ्या घरी तर सर्वांना आवडतं आणि मुलांना तर विशेष म्हणजे खूपच आवडतं. आणि ही मकाना पचायला पण सोपी जाते, एकदम मऊसूत असते, त्यामुळे भारीच लागतं. आता आपला पूर्ण चाट मस्त तयार झालेला होता. त्यावरती तुम्ही थोडीशी शेव, कोथिंबीर टाकून घेऊ शकता, म्हणजे अजूनच खायला भारी लागतं, दिसायला पण भारी दिसतो. मुलांना टिफिनमध्ये जर न्यायचं असेल ना तरी पण हा चाट आहे ना एकदम मऊसूत राहू शकतो बरं का. तर एकदम मस्त असा चाट तयार झाला. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुमचा चाट या पद्धतीनुसार तयार झाल्यानंतर तुम्हाला आवडला का आणि एकदम टेस्टी झाला होता का, तर हे कमेंट करून सांगा. तर आजचा आपला एकदम मस्त असा मक्काचा चाट तयार झालेला आहे. इतकं पूर्ण चाट तयार झाल्यानंतर गरम गरम तो एवढा भारी लागतो ना, तो एकदम मऊसूत ती मक्का राहते आणि खायला अजूनच भन्नाट लागते. तर झटपट पद्धतीनं खावंसं वाटत होतं. दिसायला तुम्ही बघतच आहेत की व्हिडिओत किती सुंदर दिसत आहे. तर एकदा नक्की करा, मला तर खूप आवडतो. या पद्धतीनुसार आजचा माझा चाट तयार झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.